तर आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलावरच्या काही हस्तलिखित नोट्समधून एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, आणि विषय आहे महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नद्या.
अगदी. आपल्यासमोर या ज्या नोट्स आहेत त्या खूपच पद्धतशीर आहेत. आपला उद्देश आहे की यातला प्रत्येक मुद्दा, अगदी लहान तपशीलसुद्धा आपण व्यवस्थित समजून घेऊ.
बरोबर. म्हणजे नर्मदेसारख्या मोठ्या नदीपासून सुरुवात करायची आणि मग कोकणातल्या लहान पण वेगवान नद्यांपर्यंतचा प्रवास करायचा आहे.
चला तर मग सुरुवात करूया. आपल्या नोट्सची सुरुवात होतीये ती नर्मदा नदीने.
हो.
यानुसार नर्मदेचा उगम आहे मध्य प्रदेशात अमरकंटक इथे सातपुडा पर्वतरांगेत.
बरोबर. आणि तिची एकूण लांबी तब्बल 1312 किलोमीटर आहे.
पण महाराष्ट्रातून ती फक्त 54 किलोमीटर वाहते. खूपच कमी.
हो, आणि ती पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते आणि अरबी समुद्राला मिळते.
पण इथे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी या नोट्समध्ये ठळकपणे दिली आहे.
कोणती?
ती म्हणजे नर्मदा नदी खचदरीतून म्हणजे रिफ्ट व्हॅलीमधून वाहते.
अच्छा. आणि यामुळेच ती इतर नद्यांसारखा त्रिभुज प्रदेश तयार करत नाही. ती थेट खाडी म्हणजे एस्च्युरी तयार करते.
म्हणजे भारतीय द्वीपकल्पावरची ही सगळ्यात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे, पण तिचं स्वरूप पूर्णपणे वेगळं आहे.
अगदी.
या नोट्समध्ये काही प्रसिद्ध धबधब्यांचाही उल्लेख आहे. उगमाजवळच कपिलधारा धबधबा आहे.
हो, ज्याची उंची 25 मीटर आहे आणि या नदीला रेवा असंही एक नाव आहे.
आणि जबलपूरजवळ 35 मीटर उंचीचा धुवांधार धबधबा.
सहस्त्रधारा धबधबाही याच नदीवर आहे.
आणि हो, भेडाघाट इथे संगमरवरी खडकांच्या घळईतून ती वाहते, हेही नमूद केलंय. खूपच सुंदर दृश्य असेल ते.
नक्कीच.
आता नर्मदेच्या खोऱ्याबद्दल बोलूया. क्षेत्रफळ आहे 98,796 चौरस किलोमीटर.
खूप मोठं आहे, पण याचं विभाजन पाहण्यासारखं आहे.
हो, मध्य प्रदेशात 87%,
गुजरातमध्ये 12% आणि महाराष्ट्रात?
फक्त 4%.
म्हणजे आपल्याकडे खोऱ्याचं क्षेत्रफळ आहे 3951 चौरस किलोमीटर.
अगदी. आणि याच्या उपनद्यांची माहिती पण महत्वाची आहे, नोट्समध्ये दिली आहे.
पण कोलार, वर्णा आणि ओरसंग.
आणि डाव्या किनाऱ्यावरून म्हणजे दक्षिणेकडून
बंजार, शेर, शक्कर, गंजाल, तवा अशी मोठी यादी आहे. पण यातली देवगंगा ही महाराष्ट्रातून मिळणारी महत्वाची उपनदी आहे.
अच्छा, देवगंगा, हे लक्षात ठेवायला हवं. पुढे सरदार सरोवर धरणाची माहिती आहे. हे धरण गुजरातमध्ये आहे, नर्मदा नदीवर.
हो, पण याचा इतिहास खूप मोठा आहे. पायाभरणी झाली होती 1961मध्ये, पंडित नेहरूंनी केली होती.
पण कामाला सुरुवात व्हायला 1987 साल उजाडलं.
आणि उद्घाटन तर 17 सप्टेंबर 2017 रोजी झालं, नरेंद्र मोदींच्या हस्ते.
या धरणाची लांबी 1.2 किलोमीटर आणि उंची 163 मीटर. इथे एक विशेष माहिती दिली आहे.
कोणती?
की आकारमानाच्या दृष्टीने हे जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं धरण आहे.
बरोबर, अमेरिकेतल्या ग्रँड कुली धरणानंतर याचंच नाव येतं.
पण महाराष्ट्रातल्या दुसऱ्या प्रमुख पश्चिम वाहिनी नदीकडे वळूया, तापी नदी.
खानदेश कन्या.
हो, तापी नदीचा उगम पण मध्य प्रदेशातच होतो, मूलतः इथे सातपुडा पर्वतात.
आणि तिची एकूण लांबी आहे 724 किलोमीटर. महाराष्ट्रातली लांबी आहे 208 किलोमीटर, म्हणजे बरीच जास्त आहे नर्मदेपेक्षा.
आणि तिचं खोरही मोठं आहे, एकूण 65,150 चौरस किलोमीटर, ज्यापैकी महाराष्ट्रात 31,660 चौरस किलोमीटर आहे, म्हणजे जवळपास निम्मा भाग.
अगदी. आणि तापी नदी सुद्धा, जसं आपण आधी बोललो, नर्मदेप्रमाणेच खचदरीतून वाहते.
म्हणजे तिच्याही उत्तरेला सातपुडा पर्वत आणि दक्षिणेला
सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे.
बरोबर.
ही भौगोलिक रचनाच तिच्या प्रवाहाची दिशा ठरवते.
महाराष्ट्रात तापी नदीचा प्रवेश अमरावती जिल्ह्यातून होतो.
हो, आणि मग ती अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदुरबार या चार जिल्ह्यांमधून वाहते.
आणि पुढे गुजरातमध्ये सुरतजवळ अरबी समुद्राला मिळते.
म्हणूनच महाराष्ट्रातल्या तिच्या खोऱ्याला तापीपूर्णा खोरे असं म्हणतात, कारण पूर्णा तिची सगळ्यात मोठी उपनदी आहे.
बरोबर.
या खोऱ्यात अमरावती, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश होतो.
तिला खानदेश कन्या हे नाव किती समर्पक आहे.
आता तापीच्या उपनद्यांची यादी तर खूपच मोठी दिली आहे.
हो, पण आपण काही प्रमुख नद्या बघू. उजवीकडून मिळणाऱ्या नद्या आहेत अनेर, अरुणावती, गोमती.
आणि डावीकडून?
कापरा, सिपना, गाडगी आणि अर्थातच पूर्णा.
पूर्णा, पांझर, गिरणा, बोरी. यादी खूप मोठी आहे.
ठीक आहे, आता मात्र गोष्ट खूपच रंजक वळण घेतेय. आपण आता कोकणातल्या नद्यांबद्दल बोलणार आहोत.
हो, कारण ह्यांचं स्वरूप नर्मदेपेक्षा आणि तापीपेक्षा पूर्णपणे वेगळं आहे.
या सगळ्या नद्या सह्याद्री पर्वतात उगम पावून पश्चिमेकडे अरबी समुद्राला मिळतात.
आणि कोकण किनारपट्टीची रुंदीच मुळात खूप कमी आहे, 30 ते 60 किलोमीटर.
त्यामुळे या नद्यांची लांबी खूप कमी असणार, 50 ते 160 किलोमीटरच्या आसपास.
बरोबर. आणि सह्याद्रीचा तीव्र उतार असल्यामुळे त्या अतिशय वेगाने वाहतात.
पात्र अरुंद आणि उथळ, आणि म्हणूनच या नद्या मुखाशी अनेक
खाड्या तयार करतात. त्रिभुज प्रदेश नाही, हेच कोकणातल्या नद्यांचं वैशिष्ट्य आहे.
आपल्या नोट्समध्ये या नद्यांची विभागणी उत्तर, मध्य आणि दक्षिण कोकण अशी केली आहे.
हो, आपण काही प्रमुख नद्यांची नावं घेऊया.
उत्तर कोकणात आहेत दमनगंगा, सूर्या, वैतरणा, तानसा, काळू, भातसई आणि उल्हास.
मध्य कोकणात पाताळगंगा, भोगावा, कुंडलिका, काळ, सावित्री, वशिष्ठी आणि शास्त्री.
आणि दक्षिण कोकणात काजवी, मुचकुंदी, वाघोटेणे, गड, कर्ली आणि तेरेखोल. खूप नद्या आहेत. चला यातल्या काही प्रमुख नद्यांची सविस्तर माहिती घेऊया. पहिली आहे वैतरणा नदी.
कोकणातील सगळ्यात लांब नदी.
हो, 154 किलोमीटर लांबीची. तिचा उगम नाशिकजवळ त्र्यंबकेश्वरला होतो.
आणि ती नाशिक आणि पालघर जिल्ह्यातून वाहते.
पिंजाळ, सूर्या, तानसा या तिच्या उपनद्या आहेत.
आणि महत्वाचं म्हणजे मोडकसागर, तानसा, सूर्या ही सगळी धरणं याच खोऱ्यात आहेत. मुंबईची तहान भागवणारी नदी आहे ही.
अगदी. पुढे आहे उल्हास नदी.
हिचा उगम होतो पुण्याजवळ लोणावळ्यात राजमाची टेकडीवर.
145 किलोमीटर लांबीची ही नदी पुणे, रायगड आणि ठाणे या जिल्ह्यांतून वाहते.
भिवपुरी, काळू, मुरबाडी या तिच्या उपनद्या आहेत. ही सुद्धा मुंबई महानगर प्रदेशासाठी अत्यंत महत्वाची आहे.
आणि तिसरी महत्वाची नदी म्हणजे सावित्री.
हिचा उगम आहे महाबळेश्वरला.
पण लांबी फक्त 38 किलोमीटर आहे.
खूपच कमी.
हो, पण ती रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांतून वाहते आणि बाणकोटच्या खाडीत समुद्राला मिळते. बाणकोटची खाडी खूप प्रसिद्ध आहे.
आता याच खाड्यांबद्दल बोलूया. नोट्समध्ये नद्या, त्यांच्या खाड्या आणि जिल्ह्यांची एक मोठी यादीच दिली आहे.
हो, ती खूप उपयोगी आहे. आपण काही उदाहरणं पाहूया.
पालघर जिल्ह्यात वैतरणा नदी दातीवरा येथे खाडी तयार करते.
मुंबईत दहिसर नदी मनोरीची खाडी, ओशिवारा मालाडची आणि मिठी नदी माहीमची खाडी तयार करते.
रायगड जिल्ह्यात पाताळगंगा धरमतरला, कुंडलिका रोह्याला आणि सावित्री बाणकोटला.
बरोबर.
रत्नागिरीत वशिष्ठी दाभोळला, शास्त्री जयगडला आणि काजवी भाटियेला.
आणि सिंधुदुर्गात तर सोपं आहे, देवगड, आचरा, कर्ली आणि तेरेखोल या नद्या त्याच नावाच्या खाड्या तयार करतात.
हो, हे लक्षात ठेवायला सोपं आहे.
आता कोकणातील धरणांबद्दलही थोडी माहिती दिली आहे.
हो, वैतरणा नदीवर मोडकसागर आणि अप्पर वैतरणा, भातसाई नदीवर भातसा धरण, तानसावर तानसा धरण आणि मुरबाडी नदीवर बारवी धरण आहे.
ही सगळी धरणं मुंबई आणि आसपासच्या परिसराला पाणी पुरवतात.
आणि या नोट्सच्या अगदी शेवटी एक खूपच अभ्यासपूर्ण माहिती दिली आहे.
कुठली?
कोकणातील नद्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे अगदी अचूक क्रम दिला आहे.
अच्छा, ती यादी. हो, ती खूप महत्वाची आहे.
दमनगंगेपासून सुरू होते आणि पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी मार्गे सिंधुदुर्गातील तेरेखोल नदीवर संपते.
एकूण 37 नद्यांचा क्रम आहे. हा क्रम पाठ करणं अवघड आहे, पण स्पर्धा परीक्षांसाठी तर हा खजिना आहे.
हो ना? तर या सगळ्याचा अर्थ काय? आज आपण महाराष्ट्राच्या पश्चिम वाहिनी नद्यांचा एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंतचा प्रवास केला.
हो, नर्मदेच्या विशाल पात्रापासून ते कोकणातल्या लहान वेगवान प्रवाहांपर्यंत सगळं काही आपण या नोट्सच्या आधारे पाहिलं.
या माहितीला मोठ्या चित्रात बसून पाहिलं तर असं दिसतं की महाराष्ट्राची भौगोलिक रचना किती वैविध्यपूर्ण आहे.
अगदी. एका बाजूला दख्खनच्या पठारावरून संथपणे वाहणाऱ्या खचदरीतील नद्या,
तर दुसऱ्या बाजूला सह्याद्रीच्या उतारावरून वेगाने समुद्राकडे धावणाऱ्या असंख्य जलधारा.
प्रत्येक नदीचा स्वरूप तिच्या भौगोलिक परिस्थितीने ठरवलं आहे हे यातून स्पष्ट दिसतं.
खरंय, या नोट्स आपल्याला सांगतात की या नद्या कुठे आहेत आणि काय आहेत.
हो.
पण ऐकणाऱ्यांसाठी एक विचार करण्यासारखा प्रश्न माझ्या मनात येतोय.
कोणता?
या नद्यांच्या भिन्न वैशिष्ट्यांमुळे त्यांच्या काठावर वसलेल्या मानवी जीवनावर, तिथल्या शेतीवर, अर्थव्यवस्थेवर आणि संस्कृतीवर कसा परिणाम झाला असेल?
खूपच रंजक प्रश्न आहे हा.
विचार करा, नंदुरबारमधील नर्मदेच्या काठचं जीवन आणि दुसरीकडे पालघरमधील वैतरणेच्या काठचं जीवन, यात जमीन आसमानाचा फरक असेल, नाही का?
हो, नक्कीच असेल. याचा विचार करणं हा एक वेगळाच खूप इंटरेस्टिंग पुढचा टप्पा असू शकतो.